महिलेचा नरबळी, मृतदेह अर्ध अवस्थेत, शेजारी नारळ, गुलाल, महिलेचे केस कापलेले, तेलाचा दिवा, काळी बाहुली. नमस्कार, लोकशाही भारतमध्ये आपले स्वागत आहे. अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण शहरापासून पाच किलोमीटर असलेल्या विडणी गावच्या हद्दीत एका ऊसाच्या शेतामध्ये एका अनोळखी महिलेचा अर्धवट अवस्थेत मृतदेह आढळून आला आहे. फलटण तालुक्यातील विडणी येथील पंचवीस फाटा परिसरात प्रदीप जाधव यांच्या ऊसाच्या शेतात निर्मनुष्य ठिकाणी एका महिलेचा खून करून मृतदेह ऊसाच्या शेतात टाकून दिला असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. संबंधित मृतदेह अर्धवट तसेच सडलेला काल मिळून आला. त्या जागीच त्या मृतदेहाचे पोस्टमार्टम करण्यात आले आहे. धडापासून शिर वेगळे करण्यात आले असून मृतदेहाचा फक्त शिर व कमरेखालचा भागच मिळून आला आहे. कमरेच्या वरचा आणि शिराच्या खालचा भाग अजूनही गायब आहे. त्याचा शोध घेण्यासाठी फलटण पोलीस कसून शोध मोहीम घेत आहेत. या मृतदेहाच्या शेजारी काही अंतरावरच नारळ, गुलाल, महिलेचे केस कापलेले, तेलाचा दिवा, काळी बाहुली, सुरी आढळून आली असल्याने ही हत्या अंधश्रद्धेतून नरबळी दिला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. काल संध्याकाळी तत्काळ सातारा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी घटनास्थळी भेट दिली.